मुलकन कंपनीचं बियाणं वापरलेलं आहे. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे आणि जे आपल्या इतर बियाण्यापेक्षा पण ह्या वर्षी क्वालिटीला एकच नंबर आहे. मी पुढच्या वर्षी पण हेच बियाणं वापरणार आहे.
हा बघ आज क्वालिटीमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये माल आहे आणि थोडासा चांगला कलर बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? ब्राह्मणगावचा माल आहे. 3220 रुपये गेला, बघू शकता क्वालिटी जवळ पावती आहे. हा बघ मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा माल आहे सगळा. काय भाव झाला भाऊ?
3201 रुपये.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. 3201 रुपये गेला, बघू शकता. एकच नंबर माल आहे. पावती आहे. मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा माल आहे सगळा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे काका? निमगाववरचा कांदा आहे, बघू शकता. 3261 रुपये गेला आहे. कलर एकच नंबर आहे मालाला. पावती आहे. हा बघ मीडियम साईजमध्ये माल आहे, काय गोल्टा मिक्स आहे बघ. काय भाव झाला काका? हो, काय भाव? कुठला माल आहे? कुठला कांदा आहे?
कांदा येवल्यातलाच आहे.
येवल्यातलाच माल आहे. 3131 झाला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, कांद्याची क्वालिटी एक सारखा माल आहे, बघू शकता. फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका?
3000.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 3161 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव झाला काका?
3201.
कुठला कांदा आहे काका? रवंद्याचा माल आहे. 3201 रुपये गेला आहे, बघू शकता. कांद्याची क्वालिटी जवळ पावती आहे. हा हे बघ शकता, गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही मोठा माल पण मिक्स आहे आणि बुरकट कलर आहे मालाला. काय भाव झाला काका?
3115.
कुठला कांदा आहे? निमगावमरचा माल 3115 गेला आहे, बघू शकता. हा एक पावती आहे. खादे बघू शकता, खाद माल बघू शकता. काय भाव गेले काका ही खाद?
1550.
कुठलं आहे खादे काका? चिचुंडीची खादे 1550 रुपये गेलेली, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा थोडासा. काय भाव गेले बाबा ही?
3030.
कुठली कांदा आहे काका?
नाटेगावचा.
नाटेगावचा माल आहे. 3030 रुपये गेला, बघू शकता. गोल्टा माल आहे. पावती आहे. हा बघ शकता, एक साईजमध्ये गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे गोल्टाला. काय भाव झाला काका?
3200 रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा गोल्टा आहे. 3200 रुपये गेला आहे, बघू शकता. क्वालिटी क्वालिटी पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे आणि थोडासा फिकट कलरचा माल मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा?
3240.
कुठला माल आहे का दादा?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 3246 रुपये गेला आहे, बघू शकता. कांद्याची क्वालिटी जवळ पावती आहे.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट माल आहे सगळा बघू शकता, काय खाद माल मिक्स आहे. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालाचा माल आहे, 3000 रुपये गेला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता खाद माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, खाद आहे सगळी. काय भाव दिली काका ही?
1600 रुपये.
कुठली खाद आहे?
Railway station.
Railway स्टेशनची खाद आहे, 1600 रुपये गेलेली बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर माल आहे सगळा. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे, 3226 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटीचा माल आहे, एक साईज मध्ये थोडं फिकट कलरचा माल मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला दादा? हो, काय भाव गेला? कुठला माल आहे? साताळीचा माल 3115 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट माल आहे सगळी गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही? काय भाव गेली? कुठली आहे गोल्टी? पारेगावची गोल्टी आहे, 2901 रुपये गेलेली बघू शकता गोल्टी क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलरचा काही माल मिक्स बघू शकता, डागे कांदे. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? निमगावचा माल आहे बघू शकता, 3076 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलरचा कांदा मिक्स आहे. काय भाव गेला भाऊ?
2753.
कुठला कांदा आहे भाऊ? चितोंडीचा माल आहे, 2753 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे बघू शकता, भुरकट कलर थोडासा. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे भाऊ? चितोंडीचा माल आहे, 3033 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मिडियम साईज मध्ये माल आहे, गोल्टा बघू शकता, भुरकट गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
3052.
कुठला गोल्टा आहे?
नागड्यात.
नागड्याचा गोल्टा आहे, 3052 गेलेला आहे, बघू शकता क्वालिटी क्वालिटी. पावती आहे. हा पण बघू शकता मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, बघू शकता, थोडासा भुरकट कलर याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, 2696 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे.
पैसे रुपये लगे.
हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज सगळा, काही फिकट कलरचा माल मिक्स बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? सावरगावचा माल 3141 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये गोल्टा आहे, बघू शकता, भुरकट गोल्टा. काय भाव झाला भाऊ?
2890.
कुठला गोल्टा?
देवरगाव.
देवरगावचा गोल्टा 2890 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघ शकता, मोठ्या साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
3226.
कुठला कांदा आहे काका? चितुंडीचा माल आहे, 3226 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा बाबा? सातारीचा माल आहे, 3050 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला भाऊ?
371.
कुठला कांदा भाऊ?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, 3071 रुपये गेला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ट्रॉली भरून झाली, त्यामुळे ट्रॉलीत व्हिडिओ काढतो. बघू शकता क्वालिटी कांद्याची. काय भाव झाला काका?
3070.
कुठला कांदा काका?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, 3070 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
3251.
कुठला कांदा आहे काका? बाबुळगावचा माल आहे, 3251 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला भाऊ?
3051.
कुठला कांदा भाऊ? नाटेगावचा माल आहे, 3051 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी आणि कलर एकच नंबर आहे गोल्टीला. काय भाव गेली भाऊ?
3151.
कुठली गोल्टी भाऊ?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावची गोल्टी 3151 रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
3051. 3051.
कुठला कांदा आहे काका? वैजापूरचा माल आहे, 3051 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, कांद्याची क्वालिटी एक साईजमध्ये माल आहे, थोडं फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
3141.
कुठला कांदा आहे काका?
नागड्याचा.
नागड्याचा माल 3142 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? सोप्यावर वस्तीवरचा कांदा आहे, 3233 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, या साईजमध्ये गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली बाया?
3068.
कुठली गोल्टी बाया?
आडगाव.
आडगावची गोल्टी 3068 गेली, बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, कांद्याची क्वालिटी या साईजमध्ये माल थोडं फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
3062.
कुठला कांदा काका? आडगावचा माल आहे, 3062 गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, या साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर मालाला. काय भाव गेला काका?
2900 रुपये.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल 2900 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. बघू शकता, कांद्याची क्वालिटी असं बुरकट माल आहे आणि या साईजमध्ये कांदा बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? निमगावचा माल आहे, 3053 गेला आहे, बघू शकता. पावती आहे.
हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी आणि बुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
2825 रुपये.
कुठली गोल्टी आहे?
स्टेशन.
येवला स्टेशनची गोल्टी 2825 गेली बघ, 85 गेली बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मिडियम साईजचा माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3049.
कुठला कांदा आहे काका?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाचा माल आहे. 3049 गेलेला बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, बुरकटमध्ये गोल्टी, गोल्टी क्वालिटी बघू शकता. एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेली भाऊ? कुठली गोल्टी भाऊ? सांगवीची गोल्टी बघू शकता, 2600 रुपये गेली बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, खाद माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका?
आता हे गेले 1765.
बर.
याच्या अगोदर हे जात होते 2250, 2300 रुपये.
बर.
आता लाडक्या बहीण योजनेचे 3000 टाकले.
हा.
लाडक्या दाजीचं मुडकं मोडलं 500 रुपये क्विंटलना. मग काय करायचं आता? लाडका दाजी नाराज झाला ना.
बरं, बघू शकता, धन्यवाद आहे ना की ही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया बघू शकता.
धन्यवाद.
कांद्याची क्वालिटी पावती आहे.
अरे.